नवी मुंबई, पनवेल आणि उरणमधील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या तीनही तालुक्यातील नव्वद गावांचा गुढीपाडव्यापासून कृती क्षेत्राचा सर्वे सुरू होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांनी घेतलेल्या बैठकीत हा निर्णय झाला होता. या सर्वेमुळे नव्वद गावातील प्रकल्पग्रस्त आणि स्थानिक असलेल्या इतर नागरिकांची एक लाखाहून अधिक घरे नियमित होणार आहेत. पहिल्या टप्प्यात पंधरा गावांपासून सर्वेला सुरुवात होणार आहे. सिडकोने या नव्वद गावांच्या सर्व्हेसाठी बावन्न कोटींची निविदा देखील काढली आहे.
नवी मुंबई असेल, पनवेल असेल, उरण येथील जो स्थानिक भूमिपुत्रांचा प्रकल्पग्रस्तांचा विषय, जो गरजेपोटी बांधलेली घरं असतील तो नियमित करण्याचा विषय बरेच दिवस प्रलंबित होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना मी स्वतः पुढाकार घेऊन या संदर्भामध्ये बैठक घेतली. जो जुना जी आर निघाला होता यामध्ये अनेक त्रुटी होत्या, त्या त्रुटी दूर केल्यानंतर खऱ्या अर्थाने स्थानिक भूमिपुत्रांना त्याचा उपयोग होणार होता आणि तशा त्या संदर्भात बैठका होऊन शेतकरी, स्थानिक भूमिपुत्र यांचा यांच्याशी विचार विनिमय करून त्यांच्या मार्गदर्शनाने जो जी आर बदलला आणि आता खऱ्या अर्थाने या सर्वेक्षणाला सुरुवात होत आहे. त्याकरता शासनाने सिडकोने टेंडर काढलं आणि टेंडर आता नुकतंच फायनल झालेलं आहे. कोर्टाची मान्यता, शासनाच्या मान्यतेने आता हा सर्वे सुरू होणार आहे. आणि गेले कित्येक वर्षानुवर्ष जो भूमिपुत्रांवर अन्याय झालेला, सभोवतालच्या लोकांना, लाखो लोक त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत, त्यांचा अन्याय दूर होण्याच्या दृष्टीने प्रयत्न केला जातोय, तो अन्याय दूर होणार आहे. मी याकरता आम्हाला सहकार्य करणारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे मी आभार मानतो. निविदा निघालेल्या आहेत आणि पाडव्यापासून खऱ्या अर्थाने सुरुवात होईल, टप्प्याटप्प्याने हा सुरुवात होणार आहे.